डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा वकिलीचा व्यवसाय करीत असताना दीनदलित गोरगरिबाचे न्यायालयीन खटले ते फुकटच लढून त्यांना न्याय देत असत. गरिबाचे दुःख पाहून त्यांचे हृदय तुटत असे. त्यांची प्रसिद्धी खूप वाढल्याने गोरगरीब जनता त्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी येत असे. एकदा बाहेरगावावरून काही गोरगरीब लोक त्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी आले. त्यावेळी अचानक रमाई काही कामानिमित्ताने बाहेरगावी गेलेल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेब स्वयंपाकात निष्णात असल्याने त्यांनी स्वतः त्या गरीब माणसांना न्यायालयात जाण्यापूर्वी स्वयंपाक करून त्यांच्यासोबत न्याहारी केली व संध्याकाळी आपली वकिली संपून लवकर घरी आल्यावर त्या गरिबांसाठी जेवण बनवून त्यांच्यासोबत जेवण केले. पण जेव्हा त्या गरीब माणसांना कळाले की घरी रमाई नसताना आपल्यासाठी जेवण बनवले, त्यावर त्या गरीब माणसांच्या डोळ्यातून पाणी आले की या जगात कोण एवढे करतो आणि आपल्याजवळ तर खटला चालवायला पैसे पण नाहीत. एवढे दयाळू व मायाळू या जगामध्ये फक्त डॉक्टर बाबासाहेबच आहेत. कोट्यावधी दीन दलित शोषित पीडित गोरगरीब जनतेविषयी प्रेमाची व जिव्हाळ्याची अगदी पितृतुल्य वागणूक पाहून त्यांना बाबासाहेब म्हणत असत.